एक गेंडा रस्त्याच्या बाजूला असलेल्या झाडीतून बाहेर येतो आणि सरळ समोर येणाऱ्या ट्रॅकवर हल्ला करण्याचा प्रयत्न करतो आणि पुढच्या क्षणात शेवटी त्याला कर्माचं फळ मिळतंच. असं काही घडलं आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. जगात अनेकांना आपल्याकडे असलेल्या गोष्टीचा गर्व असतोच. काहींना त्यांच्या हुशारीचा तर काहींना त्यांच्या सौंदर्याचा, काहींना पैशाचा तर काहींना शक्तीचा गर्व असतो. आपल्याकडे असलेल्या गोष्टींचा गर्व करून समोरच्याला कमकुवत समजणारे आपले अतिशहानपणामुळे अनेकदा तोंडघशी पडत असतात. सध्या असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. या व्हिडिओमध्ये कोणी व्यक्ती नसून एक प्राणी पाहायला मिळतोय, जो त्याच्या शक्तीचा दुरुपयोग करायला जातोय आणि त्याच्याबरोबर असं काहीतरी घडतंय ते पाहून नेटकरी देखील आश्चर्यचकित झाले आहेत. सोशल मीडियावरती आपण विविध प्रकारचे व्हिडिओ viral झालेले पाहत असतो, ज्यातील काही व्हिडिओमुळे आपलं मनोरंजन होतं तर काही व्हिडिओ आपल्या काळजाचा ठोका चुकवणारे असे ठरतात. आता viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये देखील असंच काहीतरी आपण पाहणार आहोत. viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक गेंडा रस्त्याच्या बाजूला असलेल्या झाडीतून बाहेर येतो आणि सरळ समोरून येणाऱ्या ट्रॅकवर हल्ला करण्याचा प्रयत्न करतो. पण यावेळी त्या ट्रकला किंवा ट्रक चालकाला कोणतीही इजा होत नाही. उलट गेंडाच ट्रकला धडक दिल्यामुळे रस्त्यावर पडतो. त्यानंतर तो उठून पुन्हा रस्त्याच्या बाजूला झाडीत जाण्यासाठी वळतो, पण त्याला दुखापत झाल्यामुळे पुढे जाऊन तो पुन्हा रस्त्यावर पडतो. सध्या हा व्हिडिओ खूप प्रचंड असा viral होत आहे. हा viral झालेला व्हिडिओ इंस्टाग्रामवरती शेअर करण्यात आलेला आहे. आतापर्यंत जवळपास 9 लाखापेक्षा जास्त लोकांनी हा पाहिला असून हजारो लाईक्स देखील मिळालेले आहेत, तर अनेक कमेंट्स देखील युजर्स करत आहेत. त्यातील एका युजर्सनं म्हटलं आहे, शक्तीचा असा कुठेही वापर करू नये. तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलं आहे, याची चांगली जिरले. तर तिसऱ्यानं म्हटलेलं आहे, मस्ती दुसरं काय. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नक्की नोंदवा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.